shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी, मोठी एकादशी या नावाने देखील ओळखले जाते. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशींपैकी आषाढी एकादशीचे व्रत हे सर्व श्रेष्ठ समजले जाते. या दिवशी जर आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचे पुण्यफळ प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या व्यक्तींपर्यंत या दिवशी आवर्जून व्रत करत असतात. या दिवशी जो व्यक्ती व्रत करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. त्याचबरोबर आपली कितीही अडलेली कामे असेल तर आपल्याला त्या कामात यश मिळतं, ती कामे देखील आपली पूर्ण होतात, सर्व अडचणीतून मार्ग मिळतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आपल्याला कृपा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची, भगवान विष्णूंची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. विठ्ठल हेच भगवान विष्णूंचे रूप आहे आणि एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. तर आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी व्रतासोबतच अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आषाढी एकादशीच्या या शुभ दिवशी आपण ही एक वस्तू जर गाईला खाऊ घातली तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. तसेच ही वस्तू गाईला खाऊ घातल्याने आपण या दिवशी जी काही सेवा करतो तर ती सेवा भगवान विष्णूंपर्यंत, विठ्ठलापर्यंत पोहोचत असते असे म्हटले जाते. आणि म्हणून तुम्हाला येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारी ही वस्तू गाईला आवर्जून खाऊ घाला. जरी तुम्हाला या दिवशी व्रत करायला शक्य झाले नाही किंवा कोणतीही सेवा तुम्हाला करायला जमले नाही तरीही तुम्ही ही वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालू शकता. यामुळे अनेक प्रकारचे शुभ लाभ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतात. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात. गाईला गोमाता असे देखील म्हटले जाते आणि गाय ही स्वर्गात जाण्याची सीडी देखील मानली जाते. आणि म्हणून जर आपण एकादशीच्या दिवशी गायीची सेवा केली तर आपली सेवा ही भगवान विष्णूंपर्यंत पोहोचत असते. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची पूजा करणाऱ्याला जीवनातील सर्व सुखांची प्राप्ती होते असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे.
त्यामुळे तुम्ही आषाढी एकादशीचे व्रत हे नक्कीच करू शकता. या दिवशी जर तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी उपवासच करा. नसेल शक्य तर हरकत नाही, या दिवशी तुम्ही विठ्ठलाचं नामस्मरण करा, भगवान विष्णूंचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करा आणि सोबतच ही वस्तू गाईला खाऊ घालण्याचे आपल्याला अजिबात विसरायचे नाही. हा उपाय तुम्ही रविवारी सकाळपासून ते रात्री दहा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेत तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर ही वस्तू कोणती आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे, परंतु रविवारी सहा जुलैला आषाढी एकादशी आहे, मोठी एकादशी आहे, म्हणून या दिवशी कोणती कोणती कामं करायची आहेत ते सुद्धा मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगणार आहे. सहा जुलैला म्हणजेच रविवारी आषाढी एकादशी आहे, तर या दिवशी लवकरात लवकर उठण्याचा प्रयत्न करा. उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला स्नान करून घ्यायचं आहे. स्नान करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र आणि गंगाजल तुम्हाला टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीराचं शुद्धीकरण होत असते. आपल्याला जे काही दोष लागलेले आहेत तर ते देखील निघून जातात आणि भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होतो. जर तुमच्या घरामध्ये गोमूत्र, गंगाजल नसेल तर ते तुम्ही आणून ठेवा आणि एकादशीच्या दिवशी सर्वांनी, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा हा गोमूत्र, गंगाजल शिंपडून तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. एक दिवा हा मुख्य दरवाजावरती लावायचा आहे, कारण विष्णू पुराणानुसार आषाढी एकादशीला माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते आणि म्हणून तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपला उंबरठा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आवर्जून स्वच्छ असायला हवा. त्यासोबतच आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये विष्णूंची, विठ्ठलाची किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, दुधाने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. तुपाचा, तेलाचा दिवा लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला घराच्या बाहेर रांगोळी काढायची आहेत, ज्यामध्ये तुम्ही जर तुमच्याकडे गाईच्या गोपद्माचा साचा असेल किंवा हाताने तुम्हाला शक्य असेल तर गोपद्म काढायचे आहेत किंवा गाई वासराच्या मूर्तीचा छाप असेल तर त्याने सुद्धा तुम्ही ती रांगोळी काढू शकता. तसेच ही रांगोळी आपल्या तुळशीपाशी, आपल्या देवघरासमोर देखील तुम्हाला आवर्जून काढायचे आहेत. उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर दिवसभरामध्ये तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा होईल तेवढा जास्तीत जास्त जप करायचा आहे. सोबतच तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे. या ज्या गोष्टी आहेत तर या खूप महत्त्वाच्या आहेत. भले तुम्ही उपवास करा किंवा करू नका, परंतु या महत्त्वाच्या गोष्टी ज्या असतात तर या विशेष दिवशी जर आपण केल्या तर या दिवसांचं एक शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्ही उपवास करणार असेल तर तुम्हाला उपवासामध्ये उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत. जर तुम्ही उपवास करणार नसेल तर तुम्हाला या दिवशी सात्विकच पदार्थांचं सेवन करायचं आहे. जास्त मसालेदार किंवा तांदळाचं, भाताचं किंवा वांग्याची भाजी, कोबीची भाजी, मुळा, कडधान्य यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या या दिवशी सेवन केल्या जात नाही. जर तुम्ही व्रत करणार नसेल तरच तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. व्रत करणार असेल तर तुम्ही उपवासाचेच पदार्थ हे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे, म्हणून तुमच्या यथाशक्ती तुम्हाला होईल तेवढे दान या दिवशी आवर्जून करायचे आहेत. परंतु दान करताना तुम्हाला तांदळाचं दान हे अजिबात करायचं नाही. आता आपण पाहणार आहेत की आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला न विसरता गाईला अशी कोणती वस्तू आहे तर ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती आहे तर ती तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला ती गाय वासराची मूर्ती ही तुमच्या देवघरामध्येच किंवा एखाद्या पाटावर तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र ठेवून त्या पाटावर तुम्हाला ही गाय वासराची मूर्ती स्वच्छ करून ठेवायची आहे. त्या मूर्तीसोबतच तुम्हाला विठ्ठलाची किंवा भगवान विष्णूंची किंवा बाळकृष्णांची मूर्ती देखील ठेवायची आहे. यापैकी तुमच्याकडे कुठलीच मूर्ती नसेल तर तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरात गाई वासराची मूर्ती नसेल तर तुम्ही एकादशीच्या दिवशी गाईच्या मूर्तीची नक्की खरेदी करा किंवा आदल्या दिवशी तुम्ही खरेदी केली तरीसुद्धा चालेल, परंतु आपल्या घरामध्ये गाय वासराची मूर्ती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. यानंतर तुम्हाला त्या पाटावर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर एक ताट घ्यायचं आहे, स्टीलचं किंवा तांब्याचं ताट तुम्हाला घ्यायचं आहे.
त्यामध्ये तुम्हाला हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन द्यायच्या आहेत आणि हे ताट आपल्याला त्या पाटावर किंवा त्या पाटासमोर ठेवायचं आहे. फक्त हे ताट डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका, एखादं आसन द्या आणि त्या आसनावरती तुम्हाला हे ताट ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. अख्खी खोबऱ्याची वाटी जी असते तर ती घ्यायची आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये जेवढी चणा डाळ बसेल तेवढी चणा डाळ तुम्हाला भरायची आहे. यानंतर तुम्हाला त्या चणा डाळीवरती म्हणजेच त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला त्या स्वस्तिकवरती मधोमध ठेवायची आहे. सोबतच त्या ताटामध्ये तुम्हाला एक केळी ठेवायची आहेत. एक, दोन, पाच जितकी केळी तुम्हाला शक्य होईल तितकी केळी तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायची आहेत. यानंतर गाईचं विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. म्हणजे गाईच्या मूर्तीची पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान विष्णूंचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर काही वेळाने ते ताट तुम्हाला तिथून उचलून घ्यायचं आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू घ्यायचं आहे आणि जो नैवेद्य आपण ठेवला होता केळी, त्याचबरोबर चणा डाळ, खोबऱ्याची वाटी, गुळाचा खडा हा सगळा नैवेद्य घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीपाशी जायचं आहे. तुमची घरची गाय असेल किंवा इतरांची गाय असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम गायीच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर हा नैवेद्य जो आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. आता खोबऱ्याची वाटी ही डायरेक्टली गाईला खायला देऊ नका, त्याचे छोटे छोटे तुकडे करा आणि त्यानंतर तुम्हाला ही चणा डाळ, गूळ, खोबरं आणि जी केळी आहेत तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत. यानंतर शक्य असेल तर गाईला प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि गाईच्या पायाखालची जी माती असते तर ती तुम्हाला तुमच्या कपाळी लावायची आहेत आणि थोडीशी माती ही तुम्हाला घरी आणायची आहेत आणि घरी आणल्यानंतरनं ती तुमच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये इतर ठिकाणी ठेवायची आहेत. ही माती जेव्हा तुम्ही घरी आणतात तेव्हा घरातील वास्तुदोष, पितृदोष हा दूर होतो. जेव्हा आपण गायीची अशा पद्धतीने आषाढी एकादशीला सेवा करत असतो तेव्हा आपली सेवा ही भगवान विष्णूंपर्यंत पोहोचत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. अडलेली कामे जी आहेत तर ती पूर्ण होतात. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि लक्ष्मीच्या कृपेने आपली आर्थिक भरभराट होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.